तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात शेतकऱ्याची पिळवणूक झाल्याची व माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. कर्जाचा परतावा करण्यासाठी सावकाराने शेतकऱ्याला किडनी विकायला लावल्याच्या धक्कादायक व क्रूर प्रकाराने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मिंथूर गावात हा प्रकार घडला. बळीराजाच्या वेदना पाहून दगडालाही पाझर फुटेल अशी ही घटना असल्याने सर्वच स्तरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. सरकार प्रशासनाला बळीराजाचं आभाळा एवढं दुःख कधी दिसलंच नाही. सावकारी कर्जाच्या जाळ्यात अडकलेल्या या शेतकऱ्याला कर्ज फेडण्यासाठी स्वतःची किडनी विकण्याचा वेदनादायी प्रसंग ओढावला आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे रोशन सदाशिव कुडे. ते चंद्रपूर जिल्ह्यातील मिंथूर गावातील रहिवासी आहेत. निसर्गाला जिंकणारा बळीराजा सावकारीला हरला असल्याचे यावरून स्पष्ट दिसते. रोशन कुडे यांच्याकडे 4 एकर शेती आहे. या शेतीवरच त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती फायदेशीर ठरली नाही, त्यामुळे शेतीपूरक व्यवसाय करण्याचं त्यांनी ठरवलं. दुग्ध व्यवसायातून थोडी मिळकत होईल म्हणून त्यांनी गायी खरेदी केल्या. यासाठी त्यांनी 2 सावकाराकडून 50-50 हजार रुपये घेतले. येथेही त्यांना नशिबाने धोका दिला. खरेदी केलेल्या गायी मरण पावल्या, त्यात शेतीही पिकेना, कर्जाचा डोंगर वाढत गेला. सावकार घरी येऊन नको नको ते बोलू लागले. कर्जातून मुक्त होण्यासाठी त्यांनी 2 एकर जागा विकली, ट्रॅक्टर आणि घरातील सामान विकलं, मात्र कर्ज काही संपेना. 1 लाखाचे कर्ज 74 लाखांवर गेलं. सावकाराकडून भरमसाठ व्याजासह वसुली केली जात आहे. 1 लाखावर दिवसाला 10,000 प्रमाणे व्याज घेतलं जात असल्याने शेतकऱ्याने 1 लाख घेतलेलं कर्ज तब्बल 74 लाखांवर गेलं. शेवटी कर्ज घेतलेल्या एका सावकाराने किडनी विकण्याचा सल्ला दिला. एका एजंटने रोशन कुडे याला कोलकाता येथे नेलं. कुडे यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर कंबोडिया येथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि किडनी काढण्यात आली. ही किडनी कुडे यांनी 8 लाखाला विकली. अन्याय झाला की सामान्य माणूस पोलीस स्टेशन गाठतो, येथे न्याय मिळेल ही अपेक्षा असते. कुडे यांच्याबाबत तसं घडलं नाही. कुडे यांनी सांगितलं, पोलीस अधीक्षकांकडे त्यांनी तक्रार दिली, त्यांच्याकडून कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. पोलिसांनी वेळीच लक्ष दिलं असतं तर कुडे यांच्यावर हा दुर्दैवी प्रसंग आला नसता. दरम्यान या दुर्दैवी घटनेची सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी संपूर्ण राज्यभरातून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता सुरेश कन्नमवार, गडचिरोली.
माझं नाव रोशन शिवदास कुडे, मुक्काम मिंथूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. 2017पासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी 1 लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी 15 दिवसांनी व्याज आकारत होते. 15 दिवसात व्याज नाही दिल्या तर 5,000, 10,000 रुपये पेनल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन 40% व्याज आकारला 20 दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते दुसरं एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, दोन टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकलाय. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे, आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी? तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक साल्या, पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने बेडून वर्कशॉपमध्ये बेडून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री 12:30 वाजता समथिंग वरून पळून गेला गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, ते काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढे दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही. तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना, कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, 8 लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी, 8 लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटेनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज 4 महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो, पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.